मालदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरच काही काही जात सरकार गंभीर आहे असं आपल्याला सगळ्याला मी प्रथमतः आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपल्याला सगळ्याला माहिती आहे की सरकार काय करत आहे काय नाही करत आहे किंवा त्याच्यामध्ये सिरियस आहे नाही आहे हे सगळं आपल्याला जाणीव आहे पण मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करू इच्छितो की मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये बेजार आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची मागणी जी काय आहे ते जरांगे पाटील मागतायत आणि माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की लवकरात लवकर ही मागणी पूर्ण केली पाहिजे अन्यथा ही परिस्थिती गणपतीच्या टायमाला अशी परिस्थिती उद्भवू नये आणि मराठ्यांचा अंत पाहू नये असं मी आपल्या माध्यमातून विनंती करते खरं आहे पण आपल्याला सगळ्याला माहितीच होतं की एकोणतीस तारखेला धराके पडली तर येणार आहेत मराठे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इकडे मुंबईला येणार आहेत तर याची परिस्थितीची जाण अगोदर ठेवून केलं पाहिजे होतं असं माझं मत आहे पण आता पण काही परिस्थिती आता बाहेर गेलेली नाही लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यावा इथं येऊन जरांगेपटलाशी संपर्क साधावा आणि त्यांच्या मागण्या मान्य कराव्या बस संपलं अपेक्षित काय आहे बा मी तुम्हाला अजून एकदा सांगतो की जरांगेपटी जे मागतायत ते जायज, जायज काही मागत नाही सरकारच्या मनात असेल तर नक्की शंभर टक्के हे सगळ्या गोष्टी करता येण्यासारख्या आहेत आणि त्यांनी केल्या पाहिजेत नाही आम्ही पण तेवढं अभ्यास करूनच तिथं बसले असतील ना आम्ही पण दुनियाभराच्या वकिलासोबत चर्चा करूनच तिथं बसलो असेल ना नाजायज माग कशामुळे घेऊन येईल आम्ही काहीच कारण नाही घेण्याचं कोणी काय म्हणत असेल हे बा मी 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 नाही ऐकलं कोणी काय बोललेलं किंवा मी नाही टीव्ही पाहिली मी एक मराठा समाजाचा कार्यकर्ता आहे आणि मी समाजाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे मी आज इथं खासदार म्हणून किंवा काही कोणी कोणा पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आलेला नाही आहे मी एक मराठा समाजाचा माणूस आहे मी मराठी समाजाचा प्रतिनिधित्व करतो त्या आमच्या भागातून त्यामुळे मी इथं माझ्या समाजासाठी मी इथं आहे अजिबात नाही अजिबात नाही उद्धव साहेबांनी कधीही आम्हाला असं काही करू नका किंवा करा असं बळी बोललेलं नाहीये शंभर टक्के आम्ही सर्व खासदार शिवसेनेचे आम्ही जरांगे पाटलाच्या सोबत आहोत काय संबंध आहे खर तर वकील साहेबांचा याच्यामध्ये त्यांचा काय संबंध आहे पण उगीच्या उगीच कोणीतरी बोलतंय असं काहीतरी करतंय आणि वातावरण सगळं घाण करून टाकतं काय संबंध त्यांना बोलायचा संविधानिक बोला ना मी अजून कुणाशी संपर्क साधलेला नाहीये मी नक्की संपर्क साधेल आणि सांगेल मी अजून एकदा तुम्हाला सांगतो सांगू इच्छितो हायकोर्ट सुप्रीम कोर्ट सगळ्या वकिलाच्या सोबत चर्चा करूनच आपण इथं सगळं देता येते दिलं पाहिजे म्हणून इथं बसलेलो आहोत थोडं आपण मी सांगू